नमस्कार, A1 सुग्रास रेसिपीमध्ये मी अमिता ताते आपणा सर्वांचं स्वागत करते. आज रविवार. रविवार म्हणलं की ब्रंच, संडे ब्रंच असं आमच्या घरातलं एक गणित जुळून गेलेलं आहे. त्यासाठी मी आज टोमॅटो सॉसमधील व्हेजिटेबल फ्राईड राईस असं करायचं ठरवलं. त्यासाठी बासमती ब्राऊन राईस वापरत आहे, त्यामुळं घरातील डायबिटीसवाल्यांचीही सोय होते. त्यासाठी मी 2 वाटी ब्राऊन राईस एक तासभर आधी धुवून निथळून ठेवलेला होता आणि पातेल्यात एका पाणी घेऊन त्याला चांगली उकळी आल्यानंतर तो ब्राऊन राईस घातला, त्यात 1 चमचा मीठ घातलं आणि 1 चमचा तेल घातलं. असा भात अगदी पूर्ण शिजवायचा नाही, पण साधारण 80% भात शिजवायचा आणि गॅस बंद करून त्याच पाण्यामध्ये एक 15 मिनटं 10 मिनटं ठेवून द्यायचा आणि नंतर सगळं पाणी निथळून काढायचं. नंतर एका कढईमध्ये 1 चमचा बटर आणि 2 चमचे तेल असं घेऊन त्याला जिऱ्याची फोडणी दिली. थोडा चिरलेला कांदा घातला आणि चांगला फ्राय करून घेतला. तुम्ही ह्यासाठी घरात ज्या काही भाज्या असतील त्या वापरू शकतात. माझ्याकडे आता कोबी होता, गाजर, कॅप्सिकम आणि फ्रोझन मटार असं आहे, एवढं साहित्य मी वापरत आहे. चांगला कांदा ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये कोबी टाकला, तोही चांगला परतला. नंतर त्यामध्ये गाजर टाकलं आणि ह्याला चांगली दणदणीत एक वाफ आणून दिली. त्यामुळं गाजर आणि कोबी चांगला शिजला जातो. अशी वाफ आल्यानंतर परत जरासं परतून घेतला आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून हिरवी मिरचीची पेस्ट आणि 1 टेबलस्पून आलं लसूण अशी पेस्ट घातलेली आहे आणि ती पण छान परतून घेत आहे. अशी परत एक वाफ आणून घेतली आणि त्यामध्ये थोडी ढोबळी मिरची आणि मटार असं घालून घेत आहे. ह्या चांगल्या भाज्या वाफवल्या गेल्या की मग भाताला चांगली चव पण येते. आता हे सगळं परतून झालेलं आहे म्हणून परत एक वाफ देते आणि ती वाफ झाल्यानंतर थोडी जास्त तिखट नाही पण लाल मिरची घेतलेली आहे. ती लाल मिरची घातली की दिसायला फक्त छान दिसते. त्यामध्ये टोमॅटो सॉस घातला आणि तोही जरा परतून घेतला. मी ह्याला 2 वाटी टोमॅटो सॉस घालणार आहे. आत्ता मी फक्त इथं 1 वाटी घातलेला आहे. थोडे टोमॅटो घातला आणि तोही छान परतून झाल्यानंतर अजून 1 वाटी टोमॅटो सॉस घालते आणि बॅडगी मिरचीचं तिखट घालणार आहे, म्हणजे कलर ह्या भाताला छान येतो. 1 चमचा बॅडगी मिरचीचं तिखट आणि 1 चमचा साधं तिखट असं वापरलेलं आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता. परत थोडा सॉस घातला आणि आपण जो ब्राऊन राईस निथळायला ठेवला होता तो सगळा राईस यामध्ये घातला आणि छान मिक्स करायला घेतला आहे. एक जीव सगळं झाल्यानंतर त्यामध्ये मीठ आणि तुम्हाला पाहिजे असेल तर साखरेची चिमट घाला, नाहीतर नका घालू, कारण सॉसमध्ये थोडीशी साखर असतेच. अशा प्रकारे हा भात तयार झालेला आहे. आता ह्याच्यावरती 1 मिनिटभर झाकण ठेवते आणि नंतर लगेच झाकण काढून 1 चमचा बटर घालते आणि परत गॅस बंद करून झाकण ठेवून देते. आपल्याला सर्व करायच्या वेळेस झाकण उघडून हा भात सर्व करायचा. भाताचं टेक्स्चरही सुंदर येतं आणि चवही छान वाढते. असा मस्त तयार झालेला भात सॅलड आणि रायताबरोबर खायला द्यायचा. मस्त जेवण होतं. तुम्ही करून बघा. आणि अजूनपर्यंत A1 सुग्रास रेसिपीला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. अशीच पुन्हा छानशी रेसिपी घेऊन भेटीन. तोपर्यंत अमिता तातेचा बाय.